नमस्कार, माझं नाव विलास गंगाधरराव शिंदे मांजरमकर, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. शिक्षण सेवक पद रद्द झालं पाहिजे अशी कळकळीची विनंती सरकारच्या पवित्र चरणावरती आहे. दोन हजारपासून शिक्षण सेवक पद हे महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती बिकट असल्याकारणाने चालू केलं होतं, परंतु आज घडीला महाराष्ट्र शासनाची आर्थिक स्थिती ही सक्षम असून हे शिक्षण पद रद्द केलं पाहिजे. आणि कालच्या भरतीमध्ये माझ्यासुद्धा भावाची निवड झालेली आहे आणि शिक्षण सेवक पद म्हणून जी नोकरी त्यांना माझ्या गावावरून सातशे ते आठशे किलोमीटरवर दूरवरती भेटलेली आहे. आणि हा प्रवास करत असताना त्या ठिकाणी त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह या सोळा हजार मानधनामध्ये बिलकुल होत नाही आणि सोळा हजार मानधनामधून दोनशे एक रुपयाची कटिंगसुद्धा होत असते आणि ही कटिंग झाल्यानंतर पंधरा हजार सातशे नव्याण्णव रुपये त्यांच्या खात्यामध्ये येत असतात आणि एवढ्या पैशामध्ये त्यांचा उदरनिर्वाह चालवणं खूप कठीण झालेलं आहे. कारण त्यांचं वय वर्ष टी ई टीचे एक्झाम म्हणा, डी एडचे एक्झाम म्हणा, पुन्हा परीक्षा आणि याच्यामधून ते पास झाल्यानंतर, उत्तीर्ण झाल्यानंतर आज घडीला त्यांचं वय वर्ष पस्तीसच्या पुढे या सर्व नवीन लागलेल्या शिक्षकांचा आहे. पालक या नात्याने कळकळीची विनंती करतो, कारण दोन हजार वीसनुसार शैक्षणिक धोरणानुसार हे पद रद्द झालं पाहिजे असं नमूद केलेलं आहे, परंतु कुठेतरी सरकारचं दुर्लक्ष याकडे होत आहे आणि ते दुर्लक्ष होऊ नये आणि यांच्यासुद्धा कुटुंबाला आर्थिक सहाय्य व्हावं या अनुषंगाने जे स सरकारच्या चरणी विनंती आहे, शिक्षण सेवक पद रद्द करून जे काही शिक्षकांच्या पगारी आहेत त्या पगारीनुसार शैक्षणिक जो शिक्षकांचा जो हप्ता आहे, पगारी आहे, त्या पगार त्याप्रमाणे पगार द्यावा अशी कळकळीची विनंती पालक या नात्याने मी आपल्या सरकार मायबापाच्या चरणी करतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.